निवडणुका लागल्या करता येतात, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. आणि म्हणून मला म्हणायचे सगळेजण, एक वाजे सगळे म्हणायला लागले की भगरे सर तुमचा आता आमदारकीला नंबर आहे, आता आमदारकीची उमेदवारी तुम्ही करा. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगायचो की माझ्याकडे पैसा कुठे आहे आणि आपलं काम करत राहणं हा एक माझा स्वभाव. मी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं असे आदरणीय शेटे साहेब, काम करत राहा. पाठीमागे मी जिल्हा परिषदला पडलो तरी काम करत राहिलो आणि शेवटी जिल्हा परिषदेलाही निवडून आलो. ही माझ्या कामाची पावती. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार होते. आदरणीय JP Gavit साहेब उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु पवार साहेबांनी या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार चालेल त्यासाठी जे सर्वे केले, माझ्या माहितीप्रमाणे 5 सर्वे झाले आणि या 5 सर्वेमध्ये माझं नाव मला वाटतं सगळ्यात पुढे आलं. आणि पवार साहेबांनी सांगितलं किंवा सगळ्याच नेते मंडळींनी सांगितलं की उमेदवार भगरे सरांना द्या. आणि म्हणून गावित साहेबांना थोडंसं थांबावं लागलं. साहेब, तुम्ही फार मनाचा मोठेपणा केला, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आपण फार मोठे म्हणजे जवळजवळ 7-8 टर्म आपण या भागाचं नेतृत्व केलंय. आदिवासींचे प्रश्न असतील याची देशाने दखल घेतली, अशा प्रकारचे आंदोलन आपण केले आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन त्याला निवडून आणण्यामध्ये आपण फार मोलाची भूमिका बजावली, त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानतो. आणि दुसऱ्या बाजूला की माझी फार तुमच्याशी ओळख नव्हती, रवी बाबा ही थोडीशी मंडळी मला ओळखायची, परंतु कळवण सुरगाणा या भागातील जनतेने माझ्या तालुक्यापेक्षा जरी मला मतं त्या ठिकाणी जास्त पडली असतील, कारण मी तालुक्यामध्ये आज 20-25 वर्षापासून काम करतो, परंतु त्या तोडीची मतं म्हणजे तालुक्यापेक्षा जास्त मतं तुम्ही दिली, त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. अनेक गोष्टी बोलता येतील, काम करायचे आपल्याला. ज्यांना आपण 20-25 वर्षापासून संधी दिली होती त्यांनी काही केलं नाही, सत्ता होती आणि आता गावगाव फिरून लोकांचा भ्रमनिरास करायला सुरुवात झाली. आता कामच राहिलं नाही ना. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस लोकांमध्ये येता आलं नाही आणि आता लोकांमध्ये जायचं, दिशाभूल करायची, काम करून दाखवा. अरे तुमचं सत्ता होती त्यावेळेस तुम्ही काम करून दाखवलं नाही. आज जरी विरोधात असलो तरी जिथं जिथं गरज पडेल, मी एक महिनाभर झाला, 15 दिवस मी दिल्लीमध्ये होतो. मग त्या ठिकाणी पियुष गोयल साहेब वाणिज्य मंत्री होते. आपला कांद्याचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि तो कांद्याचा प्रश्न सोडवण्यासाठी निर्यात शुल्क 40% आकारणी केली. म्हणजे एका बाजूला निर्यात बंदी उठवली, परंतु दुसऱ्या बाजूला 40% कांद्यावरती आपलं निर्यात शुल्क लावलं आणि निर्यात शुल्क लावल्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीने आज कांद्याला भाव मिळायला पाहिजे होता, आज कांदा फारसा उपलब्ध नाहीये. आज भाव जरी 3-3.5 हजारापर्यंत गेले, परंतु तो भाव आपल्याला अजून जास्त मिळायला पाहिजे होता आणि म्हणून निर्यात शुल्क हटवण्यासाठी त्यांना विनंती 2 वेळा मी भेटलो, 2 वेळा त्यांना विनंती केली, परंतु त्यांची धोरणं ही सगळी आपल्या शेतकऱ्यांच्या विरोधात जाते. तरी येणाऱ्या अधिवेशनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये काल पवार सुप्रियाताईंना विनंती केली की पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण परत एकदा वाणिज्य मंत्र्यांची याचा नक्कीच मी प्रयत्न करेन, एवढं या निमित्ताने सांगतो. रस्त्याचे विषय आहेत, आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्यांना आरोग्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली, आज आरोग्याची काय सुविधा आहे आपण बघतो. उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये पदं रिक्त आहेत, सोनोग्राफीचं मशीन चांगलं चालत नाही, पूर्ण वेळ सेवा त्या ठिकाणी मिळत नाही, अनेक पदं रिक्त आहेत, औषध साठा नाही आणि म्हणून त्या गोष्टी आपल्याला दुरुस्त करायच्या. आज महिना झालाय, ठीक आहे, मला त्याची जाणीव आहे की लगेच ताबडतोब या सगळ्या गोष्टी होणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने आदरणीय JP Gavit साहेब आहेत, आदरणीय रवींद्र बाबा यांना जिल्हा परिषदचा मोठा अनुभव आहे आणि या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली काम करताना प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल आपण बघतो. आदिवासी भाग आहे, ST महामंडळाच्या गाड्या पुरेशा नाही, विद्यार्थी शेवटी आपण कुठेतरी आश्रमशाळा तरी शिक्षक नाही. मगाशी गावित साहेब त्या ठिकाणी प्रकल्प थांबलेले होते, मी ती गाडी बघितली साहेब, खरं सांगतो, तुमची माफी मागतो, परंतु रवींद्र बाबा आपला कार्यक्रम 12 वाजेचा होता, 2 वाजले, आपण जर गेलो नाही तर बाबा नाराज होतील आणि म्हणून म्हटलं तुम्ही तरी थांबलेले आहात, तुम्ही त्या प्रश्न, कारण मी पिओनशी बोललेलो होतो, तिकडे आयुक्तांशी बोललो होतो की रोजंदारीच्या कर्मचाऱ्यांची नेमणूक लवकर करा आणि त्यांच्या सोयीची करा, त्यांना पगार अतिशय तुटपुंजा दिला जातो आणि त्यांची हेळसांड म्हणजे इकडच्या टोकाचा कर्मचारी तिकडे टाकायचा, तिकडचा इकडे टाकायचा, म्हणजे 10,000 रुपयाच्या जवळपास पगार दिला जातो आणि त्यांची हेळसांड करायची, असं करू नका याची विनंती मी केली आणि यामध्ये नक्कीच लक्ष घालून गावित साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नक्कीच तोही प्रश्न सोडू. त्याचप्रमाणे आज जर बघितलं तर पाणी पाऊस भरपूर आहे, परंतु काही गावं अजूनही विकासापासून वंचित आहे. असं मग महाल असेल, जांभळा असेल, या गावामध्ये मी अधिवेशन संपल्यानंतर गावित साहेबांनी मला पाठीमागे सांगितलं की आपण प्रत्येक भागाचा दौरा करू. आणि माझी विनंती म्हणजे मला वाटतंय की ज्या लोकांनी भरभरून मला कधी बघितलंही नव्हतं त्या लोकांनी भरभरून मतं दिलं, त्यांच्यापर्यंत मला जायचंय. आणि म्हणून मी 12 ऑगस्ट नंतर अधिवेशन संपल्यानंतर मतदारसंघात मी अजून कुठेही गेलो नाही, फक्त तालुक्याच्या ठिकाणी आभार दौरा केलेला आहे. परंतु गावागावामध्ये जाण्याची सुरुवात जे आपले पश्चिम भागातले विशेषतः अतिदुर्गम भाग आहे, जयदरचा भाग किंवा तिकडचा जो भाग आपण सापुतारा लागणारा भाग आहे किंवा त्या आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, किंवा माल असेल, जांभळा असेल, या ठिकाणी जी विकासाची कामं व्हायला पाहिजे ती झाली नाही आणि ती करण्याच्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न मी माझ्या कार्यकाळामध्ये करेल. तलाट्यांची संख्या आहेत, वन जमिनीचे प्रश्न आहेत, इलेक्ट्रिक पोल आहेत, वायर, DP, ह्या सगळ्या प्रश्नांची मला जाणीव आहे. मी या संदर्भात फारसं बोलणार नाही, कारण कार्यक्रम 12चा 2ला सुरू झाला, 3 वाजले, शेवटी पोटात कावळे कावकाव करायला लागल्यानंतर शेवटी शक्ती आपली संपून जाते. परंतु आपलं ऋण व्यक्त केलं पाहिजे, आपले आभार मानले पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी खासदार नाही तर तुम्ही सगळे खासदार आहात, या भावनेतून 5 वर्ष काम करेल. तुमचा खासदार नाही, तुमचा सालदार म्हणून काम करेल. ज्यांच्या ज्यांच्या अडीअडचणी असतील, प्रश्न फोनवरती मला बोललं जातं, फोनवरती प्रश्न काय म्हणजे मला कधी कधी हसू येतं, काय करत रात्री 12 वाजता काय करतात, किंवा काय सहज फोन केला, किंवा एकदा फोन आला तर म्हणे आमच्या मुलांना तुमचा आवाज ऐकायचा आहे. आता मगाशी मी नाशिकहून येत होतो, त्यावेळेस एक फोन आला, तो सांगितलं, म्हटलं बाबा आता निवडणुका संपल्या, मला सगळ्यांनी भरभरून मतदान केलं, म्हणे मी बोकड काम केलं, म्हणे बोकड उडवला असं काहीतरी बोलले. मला काय वाटलं, थोडंसं आपल्या भाषेमध्ये बोकड उडवला म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये बोकड मारला असं मला वाटलं होतं. आणि मग म्हटलं काय तुझं काम काय? नाही म्हणे 1000 रुपये पाहिजे म्हणे मला. म्हटलं 1000 पुढे, अरे मग मलाच निवडणुकीतले पैसे अजून लोकांचे द्यायचे. म्हणे 2000 रुपये दिले, आता 1000 रुपये मला त्या बोकड उडवला त्याचे द्यायचे. मग माझ्या लक्षात आलं, म्हटलं यांनी काहीतरी वेगळाच पराक्रम करेल दिसतोय, यांनी कुठंतरी गाडीने बोकड उडवला आणि त्याची भरपाई त्याला द्यायची होती, म्हणून मला 1000 रुपये द्या.
ठीक आहे, आणि अडचणी सगळ्या गोष्टीमध्ये आपण नक्कीच मदत करू. आणि तुम्हाला एक शब्द देतो की तालुक्यामध्ये महिन्यातून ज्या दिवशी बाजार असेल त्या दिवशी मी पंचायत समितीमध्ये किंवा तहसीलमध्ये येऊन स्वतः बसणार आहे. ज्या ज्या अडीअडचणी असतील तुम्ही सातत्याने JP Gavit साहेब आहेत, रवींद्र बाबा आहेत, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष किंवा ही जी मान्यवर मंडळी आहे या मान्यवर मंडळीकडे आपली जी आडे जावं ते तर सोडवण्यासाठी सक्षम आहे, परंतु सुटले नाही तर मी नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नामध्ये मदत करेल, एवढा शब्द या निमित्ताने देतो.
ठिकाणी आमंत्रित करतो तौसिफ भाई म्हणजे मान्य खासदार भगरे सर, JP Gavit आणि रवींद्र बाबा देवरे यांना कळवण तालुका अल्पसंख्याक सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र.